थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या 2 जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत. दुसऱ्या दिवशी तेजस हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, तेव्हा मानसी तेजससाठी खास गिफ्ट घेऊन येते. मानसी तेजससाठी कॉफी मागवते, तेव्हा तेजस तिला म्हणतो, आम्ही कॉफी नाही पीत, आम्हाला आमचा गरिबाचा चहाच बरा. मानसी तेजसला म्हणते, तुमचे आभार कसे मानावे हेच कळत नव्हतं, म्हणून मी तुमच्यासाठी हे आणलं आहे. तर यावेळेस तेजस पटकन मानसीच्या हातून ते पाकिट घेत म्हणतो, मला सारखं सारखं तुमचा स्वाभिमान दुखवायचा नाही म्हणून घेतो, पण पाकिटात बघतो तर पत्र असते. तेजस ते पत्र वाचतो, त्यात लिहत असते, तुमचे आभार कसे मानू हेच कळत नाही, म्हणून मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची वस्तू देत आहे, माझं लकी चॅम्प. तर तेजस मनात म्हणतो, मला तुमचं लकी चॅम्प नको, मला माझे पैसे हवेत. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.